Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही काय करता?
मी पंचायत समितीमध्ये असतो सर.
तिकडं असता?
हो.
सरकारी नोकर आहे काय तुम्ही?
सरकारी.
सरकारी नोकर आहे का?
हो.
सरकारी नोकराची अशी परिस्थिती का आता?
काय करावं सर, पेमेंट टायमिंगला होत नाही.
हा? पेमेंट होत नाही का टाइम तुमचे?
नाही होत.
काय कॉन्ट्रॅक्टवर आहे का सर? कसं पेमेंट नाही?
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. नाही, 6 महिने झालं.
काय चाललंय सर? किती 6 महिने झाले पेमेंट नाही?
6 महिने, हो, 6 महिने झालं.
आणि मग कधी येणार पेमेंट मग?
तर ज्यावेळेस सरकार बजेट देईल त्यावेळेसच.
अरे पण आलं की मागचं बजेट आता येऊन गेलं की त्यानंतर सरकार पण आलं की आता.
तरी पण पंचायत समितीमधले आमचे जे क्लास 1 अधिकारी आहेत, BDO साहेब वगैरे, देत नाहीत पेमेंट, नाही म्हणतात.
हा, पेमेंट देत नाहीत तुमचे?
नाही देत.
6 महिने तुम्हाला पगार नाहीये?
6 महिने झालं ना.
मराठवाड्यात पूर ओसरल्यानंतर आत्ता नक्की शेतकऱ्यांची, बाजाराची, शेतमालाची आणि पिकाची आणि त्यानंतर याच्या अवतीभोवती फिरणाऱ्या सगळ्या इकॉनॉमीची नक्की काय परिस्थिती आहे हे समजून घ्यायचा माझा प्रयत्न आहे. आणि त्याचं कारणच मूळ असं आहे की दिवाळी म्हटलं की या सगळ्या गोष्टी एकत्र येतात, त्यांचं अर्थकारण असतं, दररोजच्या आपल्या दैनंदिन जगण्याच्या आणि आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टींच्या मार्केट आणि हे सगळ्या एक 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 गोष्टी येत राहतात. मुद्दामून दिवाळीत मी इथे याच्यासाठी आलोय की यावेळी नक्की दिवाळी कशी चालली आहे लोकांची हे समजून नाही घेतलं तर मला असं वाटतं की सरकारपर्यंत खऱ्या गोष्टी पोहोचणार नाहीत. कारण घोषणांचा पाऊस वगैरे इथपर्यंत सगळं ठीक आहे, त्याच्या पुढे जाऊन जी मदत अपेक्षित होती ना ती मिळाली की नाही ह्याचे हे ग्राउंड रिपोर्ट फाईल करतोय मी. आता धाराशिवमध्ये, धाराशिवच्या शहरातल्या एका मार्केटमध्ये आलोय सहज. सकाळी सकाळी म्हटलं लवकर यावं, कारण इथं तरकारी मार्केट आहे, सगळं भाजीपाला मार्केट आहे, पलीकडच्या बाजूला धान्याचं पण मार्केट आहे. तर काय चाललंय काय नाही काय नाही, परिस्थिती काय, शेतकऱ्यांच्या बांधावर चाललोय, तिथे यांना मदत मिळाली की नाही तेही बघतोय. मार्केटमध्ये पण सहज. बाबा कुठले तुम्ही?
गावसूद.
हा, इथे किती वर्षापासून विकताय?
गावसूद. इथे एक 2-3 वर्ष झालं.
झालं. बरोबर. तुम्ही पिकवताय का तुम्ही घेतलंय?
घेतलंय.
घेतलेलं आहे. कितीला ही जोडी?
ती 30 रुपयाला एक.
30ला. आणि मागच्या वर्षी कितीला होती?
ही त्यावेळेस 10ला आणि 15ला विकत होती गेल्या वर्षी.
मग या दुप्पट आहे भाव.
हां.
पण मग भाव दुप्पट झाला तर पैसे निघालेत का तुम्हाला?
नाही नाही, कुठे दोन पिंडी घरी 2-3 रुपये निघते.
कसं काय कसं काय म्हणजे आता एवढे पैसे, म्हणजे आता भावच दुप्पट झाले तर पैसे काय निघत? काय झालं मग?
पैसे निघतच नाही ते एवढं महाग घेतल्यावर कुठलं निघते पैसे, जास्त निघत नाही ते.
नाही मग कितीला निघते, किती निघतं त्याच्या मागे आता?
नाही. पेंडीला 3 रुपये, 2 रुपये, 3 रुपये निघते.
एका याला फक्त.
हां.
पण काय झालं यावेळी मग नक्की काय?
पावसानं पिकलंच नाही सगळे, इकडाने जिरून गेली माळवी.
हा,
कोणताच चुका नाही, पालक नाही, कोथिंबीर नाही, कुठे दोडका आला, मिरची आली कुठेतरी तेवढी, नाही तर माळवच नाही.
मालच नाही म्हणजे मालच झालेला नाही.
आता येईल.
आता मार्केटमध्ये येईल माल, तेव्हा हे स्वस्त होणार.
तोपर्यंत नाही.
नाही.
म्हणजे आता गिऱ्हाईकालाही महाग आहे आणि सगळ्यालाच महाग आहे.
सगळ्यालाच महाग, सगळ्यालाच महाग.
सगळ्यालाच महाग आहे. पण बरं, म्हणजे मागच्या पेक्षा यावेळी बाजारात काय फरक दिसतोय? म्हणजे गिऱ्हाईक भरपूर आहेत, कमी झालेत काय?
कमी कमी झाली, कमी झाली, कमी झाली.
काय झालं? कमी झाली. पण मग त्याचं काय?
महागाईमुळं काय व्हायला, तुरळक तुरळक येतं गिऱ्हाईकानं घेऊन जात.
बरं, मला आता हे सांगा, तुमची शेतीविधी आहे का?
आहे की शेती आहे.
पाणी घुसलं का नाही घुसलं?
घुसलं की पाणी ना, सगळं सोयाबीनचा काटा निघाला.
सोयाबीन निघाला किती? किती एकर होतं?
3 एकर होतं.
3 एकर सोयाबीन होतं.
हां.
पण हमी भाव देते की सरकार 5200 रुपये?
39 41 आडतीवर घातले.
किती म्हटले?
39 आणि 41 आडतीवर.
म्हणजे एक 4000 रुपये साधारण क्विंटलला.
हा, 4000.
आपण हमी भावच 5000 जवळपास आहे.
आती कवा त्यांनी चालू करावं शासनानं.
अजून हमी भाव केंद्रात सुरू नाही का?
केंद्र चालू नाही अजून.
तुम्ही पण इथेच का? सोयाबीन आहे तुमचं? पण सोयाबीन नाही तुमच्याकडे?
आहे थोडं, पण पाण्यात गेलेलं आहे.
पाण्यात गेलं?
हां.
किती होतं?
एक एकरभर होतं.
एकर भर होतं.
हां.
पैसे किती निघणार होते?
एक 15-16 हजार रुपये निघाले असते.
निघाले असते. आता किती निघाले?
4-5 हजार पण आहेत. केलेला खर्च बी निघाला नाही त्याचा.
अरे बाप, एकच एकर शेती तुम्हाला?
हो, एक अल्प उधार.
अल्पभूधारक आहे. बरं, मग आता मला हे सांगा, मदत किती मिळाली?
अजून काही मिळालं नाही.
नाही नाही, मिळाली
शेती वडिलाच्या नावावर आहे, पण अजून मिळालेलं नाही. एक एकाला काय मिळणार आहे?
8,500,
काय आलं तुम्हाला? किती मिळाले?
8,500 सोयाबीनचे.
कसले कसले मिळाले? सोयाबीनचे मिळाले तुम्हाला.
हां.
चला, यांना तरी मिळाले किमान. तुम्हाला किती? किती? 8,500 रुपये मिळाले. कितीचे? 3 एकराचे?
Hectare, 2 hectare, 2 hectare.
2 हेक्टरचे मिळून पैसे मिळाले तुम्हाला.
हा, आता शासनानं
हेक्टरला 6,500 रुपये काय ते किती होते?
8.5. हां,
8.5 हेक्टरला. मग तुम्हाला 2 हेक्टरचे मिळून मिळाले.
मग आम्हाला 17.5
हा
मिळालं ह्यावेळेस.
हा
पण ते आता मर्यादा वाढवली 3 हेक्टरची ना, 2 हेक्टर केलेली.
मग त्याची नाही अजून मदत झाली.
नाही.
घरबीर पाण्याखाली गेलं होतं का?
नाही नाही, घर नाही.
तसं काय इश्यू नाही. तुमचं काय म्हटलं, अजून काहीच नाही मिळालं तुम्हाला?
नाही मिळालं अजून काय.
कसलेच पैसे नाही?
नाही.
घरात लाडक्या बहिणीचे तरी पैसे येतात का?
येतात की.
ओके, ते येत आहेत, हे नाही मिळाले.
येत आहेत. नाही मिळाले.
ठीक आहे, चला बघू पुढे अजून कोणाचं काय काय काय. तुम्ही कुठले महाराज? हा, कुठलं आहे तुमचं? कुठलं आहे तुमचं? कांदा आहे का? काय कांद्याचं बघू मला जरा. काल काय झालं, मी एक बातमी वाचली, एका शेतकऱ्यांचा 650 रुपये काहीतरी मिळाले फक्त, आणि बराच क्विंटल कांदा होता त्याचा. कांद्याची परिस्थिती काय बघू. कोणता कांदा आहे?
कांदा पंचगंगा एक्सपर्टचा आहे.
हा?
पंचगंगा एक्सपर्टचा.
बरं, मला हे सांगा, हे तुम्ही पिकवलेलं आहे का? ओके, तुम्ही वावरातलं तुमचा कांदा आणलाय का?
काल लातूरला नेऊन विकला.
हा.
काल 15 गोण्या नेलते, त्याचे 2100 रुपये पट्टी आली.
हा. 15 गोणीचे 2100 रुपये.
हां, त्या कांद्याला म्हणजे 40 ते 50 हजार रुपये खर्च झाला. काल बायाचे 8,000 रुपये खर्च झाला आणि भाडं हां, 15 गोण्याचं 2100 रुपये पट्टी आली, 2100 रुपये पट्टी आली, 1100 रुपये भाडं गेले आणि 1000 रुपये खेत राहिले तर 60,000 रुपये जवळचं गेले.
40 ते 50 हजार रुपये 15 गोणीचा खर्च. हा हा.
आणि माणसं वगैरे वावरात वावरले त्यांचं
ते अजून द्यायचे त्यांचे पैसे. 1000 रुपये पट्टी आले फक्त, अजून दिले नाहीत.
पैसे दिले नाही अजून त्याचे. म्हणजे तुम्हाला एकूण खर्च किती झाला आता?
खर्च 60,000 रुपये खर्च आहे ते एकरचा, एक एकर कांद्याचा.
1 एकर, ज्यात तुम्ही 15 गोणी काढल्या,
15 गुणी निघाले तर अर्धा एकरमध्ये अजून 15 गुणी वावरातच आहेत.
अजून 15 गोणी वावरात आहेत. म्हणजे समजा त्याला भाव मिळाला तर दुप्पट, म्हणजे किती आले? 2100 आणि आणखी 2100.
समजा नासून गेलं ना ते, समजा नासून क्वालिटी समजा ना.
हा, पावसामुळे नासून गेलं, बरं, क्वालिटी खराब झाली एकदम. किती वावर आहे तुमचं?
एक एकर आहे.
1 एकर आहे. मग आता पैसे किती मिळाले तुम्हाला सरकारकडून?
सरकारकडून काहीच नाही अजून नाही.
अजून काहीच नाही मिळालं.
सोयाबीनचा अनुदान 8,500 रुपये एकर हेक्टरी भेटले.
ते हेक्टरी आलेलं आहे, बाकी कशाला पैसे नाही.
हां, बाकीच काय नाही.
चला, यांना किमान सोयाबीनचे तरी पैसे भेटले असं मला दिसतंय. बाकी तर अजून काय झालं? बरं, काय काय आलं पण तुमचं हे काय हळद आहे का आलंय? हा, ते नाही. बरं, मग आता काय मला हे सांगा, कांद्यात तरी पैसे व्हायला पाहिजे की हो? सोयाबीनचं ठीक आहे.
कांद्याचं तर लय वांदा झालं यावर्षी. 2-2.5 रुपये किलोनं घातलेला आहे.
2-2.5 रुपये किलो रे.
2-2.5 रुपये का लातूरला घातलेला आहे.
अरे बापरे. आणि आता हिथं तुम्ही किती विकताय?
इथं आता 10 रुपये, 8 रुपये किलो.
10 रुपये किलो विकताय. अरे बापरे. कांद्याची क्वालिटी पावसामुळे थोडं होणार स्वाभाविक आहे.
पाण्यानं समजा कांदा नासून गेला ना जागेवर, सडून गेला.
कांदा गेला. आणि बाकी कुठल्या घरी पैसे येतात का सरकारच्या योजनेचे? कुठल्या
लाडक्या बहिणीचे आणि काय आहे दुसरं शेतकरी पगारीचे.
लाडक्या पैसे येतात?
हां, लाडक्या बहिणीचे आणि पगारी, शेतकरी पगारी.
त्याचे येतात पैसे.
शेतकरी आता 80,000 रुपये देऊ शकतो का? पदरून देऊ शकतो का ते 2,500 2,000वर?
बरोबर बरोबर आहे.
ते 80,000 रुपये कशाने द्यायचे?
अजून तुम्ही वावरात जी माणसाला त्यांचे पैसे काय दिलेले नाही.
दुसरीकडले पैसे त्यांचे अजून दिलेले नाहीत.
ठीक आहे, धोरण अवघड आहे.
शासनाचं धोरण अवघड आहे.
बरं,
शासन शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे.
विरोधातलं.
हां,
अहो पण ह्याच माणसांनी निवडून दिलं की सरकार राव.
नाही नाही नाही, चुकीचं आहे.
हा,
हे असले धोरणं शेतकऱ्याच्या विरोधातले वापरून कसं मेळ लागेल? शेतकऱ्याचं कसं चांगलं होणार आहे?
बरं, घरी कोण कोण असतं तुमच्या?
2-3 मुली आहेत, एक आई वडील आहेत.
3 मुली आहेत तुम्हाला.
3 मुलं आहेत, एक आई वडील आहेत.
आणि शिक्षण काय?
शिक्षण काय माझं 12वी झालेलं आहे.
आणि मुली काय शिकतायत?
मुली आता एक 8वीला एक आहे, 9वीला एक आहे, 5वीला एक मुलगा आहे.
मुलगा पण आहे.
हां,
2100 रुपये निघाले म्हणता ना?
300 रुपये पट्टी आली, 1100 रुपये भाडं दिलं, 1000 रुपये शिल्लक राहिले.
अजून
8,000 8,500 रुपये बायाचे काढणीचे आहेत, कापणीचे, ते अजून द्यायचे त्यांना.
ते येऊन द्यायचे. आता काय हे विकून देणार?
विकून काय, विकून काल विकला ना कांदा, आता हातावर दोन दोन पिशव्या काढून आणि द्यायचं.
हा, अजून 15 पिशव्या आहेत ना,
हा, अर्धा एकर काढायचं राहिला अजून.
अर्ध राहिलं. काय आहे दिवाळीला काय चाललंय माझा?
का दिवाळीचं अजून दिवाळीचंच काय केलेलं नाही, दिवाळीचंच काय अजून आणलेलं नाही तर कसं?
हा, कपडे घेतले का पोरांना?
काही सुद्धा नाही यावर्षी, काही सुद्धा नाही,
कपडे पण नाही घेतले पोरांना. काय लुगडं वगैरे घरी बायकोला?
काही सुद्धा नाही, काही सुद्धा घेतलेलं नाही यावेळेस.
हा, बाबा, तुम्ही कुठं? कोथिंबीर दिसते, चांगली कोथिंबीर?
चांगले होय.
ताजी आहे की लहान आहे पण?
हा. हा, जरा लहान आहे ती, पावसानं ही झाली ना.
लहान आहे. ओके, पावसाने झाली. मला काय काढली लवकर?
काढली लवकर, त्याच्यामुळेच आता लय लावली होती पण पावसानं गेली.
किती रुपये?
हा, ही 20ला एक दिली.
किती रुपये होतं? 20ला एक गड्डी विकता तुम्ही?
हा ना, 30ला दोन दिले ते.
30ला दोन दिलं तुम्ही.
हा.
पण मग किती पैसे निघतात तुम्हाला?
मिळते आता. ही कसं आहे, शेतकऱ्याचा माल आहे शेवटी, आम्ही शेतकरी आहो. हो.
तुम्ही कुठं किती किती जमीन तुम्हाला?
आम्हाला 5 एकर रान आहे.
5 एकर रान आहे.
हं.
मग पाण्यात किती गेलं?
पाण्यात 3 एकर गेलं.
पैसे किती निघाले?
काय पैसे नाही तर त्याचं काय आता, ही राहिलेलं तेवढं आणले बघा ती, काय करावं आता.
पैसे निघाले नाहीत?
3 एकर गेलं, 2 एकरातलं आणलं ही थोडं थोडं.
नाही, पण 3 एकर गेले त्याचे तुम्हाला सरकार देईल की पैसे?
आता देतंय म्हणतंय सरकार, पण अजून काहीच नाही की. हा, अजून काहीच नाही, अजून दिलंच नाही सरकारनं.
अजून दिले नाही का अजून?
होयच म्हणते सरकार नुसतं.
नाही, पण अकाउंट आता यायला सुरू झालं ते म्हणतात, सगळ्यांना वाटले पैसे.
म्हणते ते दिवाळीच्या आधी यायचं म्हणते ते, काय झालं मग? दिवाळीच्या आधी यायचं होतं ना, मग दिवाळीच्या आधी आलंच नाही ते पैसे.
काय झालं? हा हा
मुख्यमंत्री काय म्हणलं होतं, दिवाळीच्या आधी देणार आहे मी, अजून आले नाहीत पैसे खात्यावर.
हा आलं नाहीत. आता झालं की उद्या नरक चतुर्दशी, ऍक्च्युअल दिवाळी सुरू झाली.
आलं नाही तर झाली की आता उद्याच पहिले आंघोळ आहे.
बरोबर, पहिली आंघोळी.
हा,
पहिल्या आंघोळीपर्यंत पैसे किती आले?
काय रुपये सुद्धा आला नाही बघा, काय नाही, काय सध्या आलं नाही.
नाही आला. बरं, 3 एकरात तुम्ही काय सोयाबीन लावलं होतं त्या का काय दुसरं काय लावलं?
सोयाबीन लावलं होतं 3 एकर, सगळं पाण्यात गेलं.
हा,
ही कोथिंबीर लावली 1 एकर, त्यातले बघा थोडी निघाली आता शिक.
थोडी निघाली, तुम्ही आता विकायला आणली.
हा, विकायला आणली काढून काढून उगा आता अजून एखादा ठिका होईल, लय झालं.
हा, बस झालं.
हो, काय सगळं
आता खर्च किती ह्याला सगळ्याला?
खर्च लय झाला ह्याला, 10,000 गेले तर माझं बियाला आणि खताला आणि ह्याला. लय.
10,000 गेलं.
हा,
मग आता किती निघतील असं वाटतंय?
काय नाही काय तोट्यात आहे मी आता, 5,000 निघते लय झालं बा सगळं मिळून, तोट्यात आहे सगळी शेती यंदा, काय नाही.
अरे पण मला परत तेच सांगायचं, मला प्रश्न काय पडलाय
यंदा पावसानं सगळं गेलं हो.
राज्य. हा बोला. हा,
हा, 3 एकर तर सोयाबीन गेलं, त्यात आता किती तो काढून काढून बघा 20 कट झालेत फक्त आता शिक.
20 कटे निघाले सोयाबीन.
दरवर्षी 20 कट्याचा एकरात 20 कट निघत असते तर.
अरे बापरे, हा पावसाने फार.
पावसाने इतकं नुकसान केली, लय वाटोळ केलं. कोथिंबीरला आता 10,000 खर्च झालाय माझा.
हा, पण आता निघतील 4-5 रुपये,
5,000 लय झालं, कसं लय जास्तीत जास्त 5 निघतेलं.
जास्तीत जास्त 5 निघतील. घरी कोण कोण तुमच्या?
घरी मुलगा आहे, आम्ही दोघं.
काय काय करतो लेक?
मुलगा बी शेतीच करायला आता.
शेतीच करला आता,
थोडं शिकलं आता, नोकऱ्या नाही ते काय करायचं.
नोकऱ्या पण नाहीत का?
नोकऱ्या नाही ते अवघड झालंय सगळं, म्हणून शेती करायला ती बी आता जनावर घेऊन आपलं काहीतरी करायचं.
अरे माझं काय म्हणणं आहे, हे तुम्ही आम्हीच एकत्र येऊन मतदान केलं आणि सरकार निवडून दिलं ना, मग काय झालं आता?
काय आता सरकार आश्वासन देतंय, काय दिवाळीच्या आधी तुम्हाला देऊ म्हणलं नुकसान भरपाई, कुठं आली?
हा
आलीच नाही की.
हा, आलीच नाही का अजून?
हां, आम्ही वाट बघतो दिवाळी, तुम्हाला दिवाळी गोड करू म्हणलं सरकार,
हा, मग काय अजून गोड नाही झाली?
गोडच झालं नाही दिवाळी अजून, काय करा आता. उद्याच पहिली आंघोळ आहे ना, कशी गोड म्हणायचं? दिवाळी कडूच म्हणावं लागेल आता, नाही पैसे पाठवलं तर.
नाही पैसे. लेकाला काय कपडे बिपडे तरी घेतले का? नाही काय
आता घेता असंच काहीतरी इकून आता, आणि काय करायचं?
आता हे विकूनच होतं.
हां, ही कोणच कपडे घ्यायचे. सरकारच्या आशेवर बसला होता आता आम्ही इतके वेळ.
हा,
काय काय चाललं नाही अजून,
आशेवर बसला पण आता काहीच नाही.
काहीच नाही अजून.
मला प्रश्न काय पडलाय, आकडेवारी इतकी मोठी सरकारने सांगितलेली, तर मला असं वाटलं की भरपूर शेतकरी त्यामध्ये कव्हर होतील आणि आकडेवारी मोठी आहे तर व्हॉल्यूम पण तेवढा असेल शेतकऱ्यांचा कव्हर होणारा. हा एक माझा स्वतःचा अंदाज होता पत्रकार म्हणून. मग मी GR काढले, थोड्या वेळात मी ती पण सुरू रेकॉर्ड करतोय सगळी. 2022, 23, 24 आणि आता 25चा आपत्ती व्यवस्थापनचा जो कॅबिनेटचा GR केला तो काढला मी, ते ठराव. त्यानंतर आत्ता नक्की या सगळ्यामध्ये काय घडतंय काय नाही, जे अतिवृष्टीच्या संदर्भात जे GR काढलेत, कोणाला किती मदत, हेक्टरी काय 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 काय, हे पण मी सगळं काढलंय. मला आधी असं वाटलं की लोकांना पैसे मिळालेले असणार आहेत, कारण मार्केटमध्ये गेल्याशिवाय आपल्याला ते कळणार नाही, म्हणून मी मार्केटमध्ये आलो. तर आता इथे परिस्थिती काय बघा, ह्यांनी आता सांगितलेलं आहे.
नाही नाही, सरकारनं अजून आम्हाला पैसे दिले नाही तर कसलंच एक रुपया पण खात्यात आला नाही. फक्त आम्ही सरकारच्या आशेवर वाट बघतोय कधी पैसे देत आहे. पण आता दिवाळी तर उद्यावर आलेली आहे, त्याच्यामुळे अजून सरकारचं काय पैसे पडलेले नाही.
KYC VYC account विकाउंट सगळं आहे ना तुमचं?
सगळं सगळं ओके केलं, KYC केली, आधार कार्ड लिंक केलंय, सगळं केलं, ते पण केलंय.
सगळं ते पण केलंय. गाव कोणतं म्हटलं?
आमचं बार्शी तालुक्यात पिंपरी आहे, साकत पिंपरी, साकत पिंपरी.
साठपिंपरी. बार्शीचे तहसीलदार जर हा व्हिडिओ बघत असतील तर ह्या माणसाचा चेहरा लक्षात ठेवा.
बार्शी तालुक्यातला आम्ही पिंपरी साकत.
ठीक आहे. आणखी मार्केटमध्ये कोण आता बघू, आता आपण यांच्याशी बोललो, आणखी जर आपण प्रयत्न करू तिकडून कोण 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 आहे इथे, लोक काही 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 विकत घ्यायला आलीत, काही विकायला आलीत, असे सगळेच जण आहेत. तर नक्की बाजारभाव काय काय नाही काय नाही एकदा तेही बघू. आणि खरंच लोकांना हे परवडतंय का? त्याचं कारण असं आहे की एरवी कायम आपण कस्टमर व्ह्यू म्हणजे किंवा एक तर प्रोड्युसर व्ह्यू जो शेतकऱ्यांचा विषय तो, किंवा जो कंझ्युमर आहे की इथे जो विकत घ्यायला आला त्याच्यात बघतो. पण यावेळेस हे जे विकायला बसलेत ना, ज्यांनी तरकारी इकडून तिकडून घेतलेलं आहे, होलसेलमधून उचललं आणि मग त्या इथे विकतात, त्यांना पण त्यातून पैसे निघत नाहीत. अरे मग पैसे निघतात कोणाला, हा मला प्रश्न पडला एकदा. ताई पाणी मारताय मस्त तुम्ही, मला सांगा की कशी दिले हे?
30ला पाव,
30ला पाव आहे. मागच्या वर्षी दिवाळीला किती रुपयाने विकत होता?
20ला पाव.
20ला पाव. बरं, त्या वर्षभरात महागाई वाढली मला माहिती, पण तुम्हाला पैसे सुटतात का?
पैसे सोडावं लागते, खायचं म्हणल्यावर पैसे सोडावंच लागते. खायचं म्हणल्यावर पैसे सोडावंच लागतं.
बरं, तुम्ही हे पिकवलंय का तुम्ही घेऊन आलाय?
आम्ही घेतले, पिकवलेलं नाही.
घेतलेलं आहे.
हा,
यावेळी काय दिवाळीला काय करताय?
काय सांगू,
काय करताय यावेळी दिवाळीला?
काय करायचं आता, हे असंच विकत बसायचं. पाऊस पडला म्हणून महागाई वाढली.
त्यामुळे महागाई वाढली.
हा,
मग तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
येते ते की.
ते येत आहेत.
हा, येते.
तुमची स्वतःची शेती आहे का घरी?
नाही, शेती नाही.
शेती काहीच नाही, पण मग बहिणी लाडक्या बहिणीचे फक्त पैसे येतात तेवढे येतात.
नाही. हा, लाडक्या बहिणीचे पैसे. हा, तेवढे येते. ही आपली मंजुरीच करून खातो आम्ही असं.
ठीक. हे असे हे विकूनच तुम्ही, पण ह्याच्यामध्ये पैसे सुटतात का, माझा हा प्रश्न होता.
हा हा, इकूनच खातो. ठीक आहे, आपलं असं पोट भागतंय म्हणायचं.
पोट भागतोय.
हा.
बरं, बरंच काय काय आणलं त्यांनी विकायला, पाणी मारतायत त्या. पुढे जाऊ मार्केटमध्ये, काय चाललंय काय नाही बघू. वेगवेगळ्या ठिकाणून लोक आलेत, सगळे कोण विकत घ्यायला आलंय, कोण विकायला आलंय, असं सगळं. अरे बराच माल भरला तुम्ही. काय दिवाळी का?
हो, दिवाळी सर.
दिवाळी.
हो.
घरी शेती आहे का?
नाही की.
शेती नाही.
नाही.
पण मग मला सांगा, तुम्ही आता आज पहिल्यांदा नसेल आला ना मार्केटमध्ये, काय माहित असेल मग काय?
काय तर शेतकऱ्याची तर कमाई तर काहीच नाही, पण जी सर्वसामान्य जनता जी आहे, लोबारी धंदे चालू झालेत.
हा, इकडे खाली त्या पिशव्या ठेवा खाली, कुठे उचललं ठेवा खाली. हा काय?
सर्वसामान्य जी माणसं आहेत त्यांनी काय करायचं?
हा,
शेतकरी बी दुष्काळामध्ये झालेला, आता पाऊस वगैरे आलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय बोलता येत नाही सर.
पाऊस पडला, हा, शेतकऱ्याला बोलतात नाही,
हां, जे भाव आहे त्याप्रमाणे द्यावाच लागेल, त्यांचाही पोटच आहे.
द्यावंच लागेल, बरोबर. तुम्ही काय करता?
मी पंचायत समितीमध्ये असतो सर.
तिकडं असता.
हो,
सरकारी नोकर काय तुम्ही?
सरकारी.
सरकारी नोकर आहे का?
हो.
अरे सरकारी नोकराची अशी परिस्थिती का आता?
काय करावं सर, पेमेंट टायमिंगला होत नाही.
हा, पेमेंट होत नाही का टाइम तुमचे?
नाही होत.
काय कॉन्ट्रॅक्टवर आहे का सर? कसं पेमेंट नाही?
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. नाही, 6 महिने झालं.
काय चाललंय? किती? 6 महिने झाले पेमेंट नाही.
6 महिने, हो, 6 महिने झालं.
आणि मग कधी येणार पेमेंट मग?
तर ज्यावेळेस सरकार बजेट देईल त्यावेळेसच.
अरे पण आलं की मागचं बजेट आता येऊन गेलं की त्यानंतर सरकार पण आलं की आता.
तरी पण पंचायत समितीमधले आमचे जे क्लास 1 अधिकारी आहेत, BDO साहेब वगैरे, देत नाहीत पेमेंट, नाही म्हणतात, नाही देत.
हा, पेमेंट देत नाहीत तुमचे? 6 महिने तुम्हाला पगार नाहीये?
6 महिने झालं ना.
हे कसं काय करताय मग तुम्ही सगळं आता?
घरचे नोकरदार आहेत ना, वडील, त्यांच्या ह्याच्यावरती.
हा, वडील त्यामुळे वडिलांच्या जीवावर चाललंय.
हो.
तुम्हाला काय मुलं बाळा?
नाही, लग्न झालं नाही आणखीन.
ओके, लग्न नाही झालं नाही का केलं नाही म्हणजे?
हो.
सॉरी, म्हणजे पर्सनल प्रश्न पण झालं नाही.
नाही नाही, झालं नाही.
तर काय वाटतं मग तुम्हाला? मग इथे काही जण म्हणतात बेरोजगार आहे म्हणून नाही आलं, काही जण म्हणतात तिथं आणखी आम्ही शेतीच करतोय तर आम्हाला कोणी मुली देत नाही वगैरे असे लोक म्हणतात. तुमचा काय प्रॉब्लेम झालाय?
नाही, मुलीचं नाही.
मुलीच नाही,
आता मुलीच्या वडिलावर डिपेंड असतं ना सर, द्यायचं का नाही आपल्यावर डिपेंड असतं, मुलावर डिपेंड असतं, मुलगी पास करायची का नाही ते आपल्यावर डिपेंड असतं ना सर.
डिपेंड असतं. आपल्यावर डिपेंड असतं.
हो.
ठीक आहे, काय काही नाही तुम्हाला लग्नाची?
नाही नाही, हो, नाही सर, नाही विश्वास.
6 महिने पगार नाही, काय बोलतो तुम्ही? मला विश्वास नाही बसत बरं.
चेक करा, बाईट घ्यायला आणखी उद्या पंचायत समितीमध्ये या, उद्या ऑफिस चालूच आहे.
उद्या ऑफिस चालू.
हो, रोजगार हमी डिपार्टमेंटला असतो, अकाउंट सेक्शनला.
अरे बापरे बापरे बापरे,
हो
खरं नाही राव सर. हे इथेच कोणत्या पंचायत समितीला तुम्ही?
हो, धाराशिव.
इथेच धाराशिव पंचायत समितीला काम करतात. 6 महिने पगार नाही या माणसाचा आता, हे सांगतात क्लिअरली आपल्याला. पैसे जात आहेत कोणाकडे मला हे कळत नाही. तुमची कोथिंबीर
हां, कोथिंबीर आपली घेतली आपण सर.
पिकवली आहे का घेतली? घेतली. अरे मग तिला फुलं लागली की
मग आता सर पाणी आहे, पाऊस आहे, हे ते, त्यामुळे थोडं काढायला वेळ हां.
कार्यक्रम झाला का? अरे बापरे, माल बघा काय आलाय मार्केटमध्ये यंदा, काय खरं नाही. पूर्ण पिवळी येते आणि फुलं लागली त्या कोथिंबीरला पण. बघू आणखी जरा पुढे जाऊन काय चाललंय काय नाही. महाराज तुम्ही कुठून आला?
आम्ही गाव शोधून आलोय.
बरं, हे तुम्ही पिकवलंय का घेतलंय?
नाही, पिकवलंय की.
पिकवलंय का?
हां.
बरं, किती पैसे सुटतील ह्यातून आता?
हां, पैसे काय सुटायला काय ह्याचं काय आहे सांगू शकत नाही, बेभाव जात आहे, काय करावं.
का?
नाही, जसं आता मग जसं गिरायकीन तसं द्यावं लागतं.
किती रुपयाने विकताय?
हे वय ही आता 20ला पाव बी द्यावं लागतंय, कोणी 15 मैलं 15 नऊ द्यायचं, असं चालू आहे.
कारला पण तुमचंच आहे का?
कारले बी आपले घरी लावले.
सगळं घरी लावलेत का? यांना पाऊस बिऊस काय?
पाऊस भरपूर झालाय, पावसानं सोयाबीन फिबीनीचा काटा निघाले.
सोयाबीन निघाल तुमचं?
नाही, काटा निघाले असं पाण्यात आहे.
पाण्यात आहे सोयाबीन सगळं?
पाणी पाणी आहे वावराने.
अजून पण पाणी? एक महिन्यानंतर?
पाणीच आहे, पाणी आहे हो. ॲक्च्युअल काय आहे, त्यांनी पाणी बी केली की येऊन, पाणीच आहे.
बरं, पाहणी झाली, पैसे आले का?
पैसे आलेत पण ते केवायसी पडत नाही म्हणून पैसे पडत नाही. केवायसी केली नाही, केवायसी करायला गेले तर होई नाही,
केवायसी होत नाही म्हणून तुम्हाला पैसेच नाही आले.
आले नाही. अनुदान आले पण ती केवायसी नाही म्हणून दे नाही.
स्थानिक अधिकाऱ्यांनी काय सांगितलं? तुम्ही गेला का केवायसी करायला?
हां, केवायसी करायला 10-12 वेळेस जातोय, सारखं जातोय, एक दोन एक दोन दिवसाला. म्हणजे ये
आणि मग ते काय सांगतात केवायसी करायला गेल्यानंतर?
SBI बँकेत जातोय, पुन्हा शेतीवाले दुकानं टाकले तिथं जातोय, ती म्हणते ती केवायसी म्हणजे सध्यामध्ये साईट चला नाही म्हणते ती.
अरे बा, साईट चालू नाही.
हां, म्हणजे साईट चला नाही सर्वर.
बरं, पीक, हा सर्व ठीक आहे. पीक विमा होता का तुम्हाला?
पीक विमा होता.
पीक विम्याचे पैसे आले का?
नाहीत आणि नाही नाहीत आणि
हा, त्याचे पण पैसे नाही आले. मग सरकारने पैसे कोणते दिलेत तुम्हाला आतापर्यंत?
अनुदान फक्त आलंय म्हणते ती, पण ती केवायसी केल्याशिवाय पडत नाही.
अरे पण तुमच्या खिशात नाही आलं तर मग कुठं अनुदान आलं तेव्हा मग?
नाही, पण ते आलंय म्हणाले शासन, पण ती केवायसी करावी लागते. मग ती केवायसी करायला गेलं तर होईना झाली, ते म्हणते ते असं आहे.
अरे बाप, काय यंदा दिवाळीचे काय चाललंय तुमचं आता?
आता दिवाळीचं काय लय अवघड आहे कंडिशन, काय करायचं आपलं जे आहे ते कसं बसं भागवायचं, काय करावं आता, इलाज आहे.
घरी किती जण आहेत तुमच्या?
घरी काय चौघं 5 जण कुटुंब आहे.
जवळपास जण आहेत. मग घरच्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
लाडक्या बहिणीचं नाही हप्ता आता एक पडलाय बघा फक्त, एक आमच्या मंडळीत, आणि बाकीचे 4-5 हप्ते मागं राहिलेले पडले बी नाही.
एक पडलाय, एक तुमच्या मंडळींना पडलाय, ते नाही पडले.
आता ही चालूच आहे, एवढा पडलाय बघा एक. हां,
आता हे किती, एवढ्या क्रेटला तुम्हाला किती खर्च आलाय पिकवायला?
ह्या कॅरेटला एवढ्या टोटल पहिल्यापासून हिशेब काढल्यावर लांब जाते की.
किती जाते लांब, कुठपर्यंत जाते?
आता ही भेंडी जर लावायची म्हणलं समजा एक समजा 10 गुंठे बी, तरी बेला 50-60 हजार रुपये खर्च येतो आपला, सगळे मेहनत करून.
50-60 हजार रुपये खर्च.
हो,
आणि मग आता आज किती पैसे निघतील तुम्ही?
आज आता हेच काही एकच कॅरेट निघाले सगळे.
एक कॅरेट, असे किती कॅरेट निघतील?
नाही आज म्हणजे या अशा आता पुढे चालून समजा 2-3 2-3 निघते नाही, पण सध्या तर माल निघा नाही, कारण सगळे वावरात पाणी असल्यामुळं.
बरं, माल निघत नाही वावरात पाण्यात.
हां हां
मग तुम्ही यांना तरी नुकसानात दिसताय मला.
हां हो.
खरं नाही बाबा. मी आत्ताच तुम्हाला म्हटलं, प्रोड्युसर शेतकरी, त्यानंतर बायर इथला जो ग्राहक आहे तो, त्यानंतर सेलर ज्याने होलसेलरकडून घेतलंय, जो मार्केटमध्ये तरकारीला बसलेला आहे विकायला तो, तीन ह्यातले चेन, चौथा त्यानंतरचा कन्झ्युमर या सगळ्यामधला तो कन्झ्युमर असेल, त्याच्याशी पण आपण बोलायचा प्रयत्न केला. आणि त्याच्या पलीकडे जाऊन इथं मला आता पंचायत समितीत काम करणारा एक व्यक्ती दिसला, तो म्हटला मला 6 महिने पगार नाही. पैसे चाललेत नक्की कोणाच्या कोणाच्या अकाउंटवरती किंवा कोणाच्या खिशात चाललेत हा मला अजून प्रश्न पडतोय. कारण काही ज्यांच्या पंचायत समितीकडे आलेत, सॉरी, काही लोकल बॉडीजकडे पैसे आलेले आहेत पण ते KYC नाही म्हणून ते पैसे ट्रान्सफर होत नाहीत. काही यांच्या अकाउंटवर आलेत पण जेवढं हेक्टर मिळायला पाहिजे होतं तेवढं त्यांना अजून पण मदत नाही आहे. पण दिवाळीच्या आधी पैसे देणार हे काय सांगितलेलं होतं, तर त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट आहे आणि मी नाही, ही माणसं सगळी बोलतात. तुम्ही मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन सिद्धेश्वर सोबत ओमकार वाबळे, आज धाराशिवमधून.